श्री स्वामी समर्थ. घटस्थापना नवरात्र आपले जवळ आलेले, म्हणजेच दिनांक 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025. या शारदीय नवरात्री घटस्थापना विधी कशा करायच्या, कशा पद्धतीने आपण घट बसवायचं, dindoripranitsevamargaतून जर आपण अशा पद्धतीने घट बसवलं, विधोत्तर पूजा केली, सेवा केली तर निश्चितच आपल्याला त्याची फलश्रुती मिळून जाते. तर याची सेवा कशा पद्धतीने याची संपूर्ण माहिती जाणून घ्या आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांचे Swamichifamily with Poonam लाईफस्टाईलमध्ये खूप स्वामीमय स्वागत आहे. सर्वात प्रथम तुम्हाला येणाऱ्या नवरात्रीच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. बघा, घटस्थापना आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येकजण महिला उपवास धरत असतो, कोणी कसे तयारी भरपूर करत असतो, परंतु सगळ्यात महत्त्वाचं dindoripranitsevamargaतील सेवा म्हणजे आपण घटस्थापना, घट बसवणे विधिवत्तर काळात शास्त्रोक्त पद्धतीने जर बसवला गेला तर त्याला खूप प्राधान्य असतं आणि ते महत्त्वदायी असतं. तर हे काय कशा स्वरूपात बसवायचे, तर बघा, घट पुढं घेतला ना, सर्वात प्रथम श्री स्वामी स्तवन व एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हणत पुरुषांनी किंवा महिलांनी अष्टगंध, पुरुषांनी अष्टगंध, महिलांनी हळदी कुंकू वाहून स्वतःच्या कपाळाला लावायचे. त्याच्यानंतर जे जे चार मंत्र आहेत, जे जे म्हणजे कोणते, ओम आय आत्मतत्वं शोधयामी नमः स्वाहा, ओम ए आत्मतत्वं शोधयामी नमः स्वाहा. दुसरा मंत्र ओम ह्रीं विद्यातत्वं शोधयामी नमः स्वाहा. तिसरा मंत्र ओम क्लीं शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. चौथा मंत्र ओम आय ह्रीं क्लीं सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा. गायत्री मंत्र म्हणत म्हणत प्राणायाम करायचा. गायत्री मंत्र सर्वांना माहीत असेल, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. संकल्प त्याच्यानंतर आपण तामण घ्यायचं, डाव्या हातून उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं आणि आपण संकल्प करायचा. आता हा संकल्प कसा करायचा, ह्या सगळ्या विधी परत एकदा सांगते, घट बसवताना करायच्या आहेत. सगळं साहित्य आपल्यासमोर ठेवायचं, घट बसवायचा, चौरंगा पुढं बसायला आसन घ्यायचं आणि मग सगळ्या विधी करायच्या. आता संकल्पाला चालू करायचा. मी अमुक गोत्रातला आहे, तुम्हाला गोत्र माहीत असेल तर म्हणा, नसेल तर कश्यप गोत्र आहे, नाव तुमचं स्वतःचं. आता जसं की मी पूनम विजय चव्हाण, माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य <clears throat> प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व अखंड कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अगंभूत श्री घटस्थापना, अखंड दीपप्रज्वलन आणि दुर्गा सप्तशती ग्रंथाचे किती तुम्ही पठण करणार, 1, 7, 11 ते सांगून आपले पाणी तामणात सोडायचे. त्याच्यानंतर एक गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे. अखंड नवार्णव मंत्राचा जप करायचा. नवार्णव मंत्र ओम I रीम क्लीम चामुंडाय विच्चे अखंड म्हणजे 108 वेळा करायचा. घटस्थापनेच्या जागेवर आता आपण घटस्थापनेला सुरुवात करायची. बघा, घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवायचा. मी परत एकदा सांगते, ह्या विधी करायच्या अगोदर सगळं साहित्य आपल्या जवळ घेऊन बसायचं. एकदा संकल्प झाला की त्या जागेवरून उठायचं नाही. घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे, पिवळे असले तरी हरकत नाही आहे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करायची. जशी की पंचोपचार पूजा करायची, धूप दीप हळदी कुंकू अक्षदा वाहून, खडीसाखरेचा नैवेद्य वाहून एक वेळूची टोपली घ्यायची. जशी आपल्या गावाकडे बघा आपण भाकरी भाजी पोळी ठेवतो ती बुटी घ्यायची. त्या पाट अथवा चौरंगावर ठेवून ती टोपली आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती गहू मिसळून भरावी. काही ठिकाणी नवधान्य घेतात, काही ठिकाणी गहू मिसळतो. आम्ही फक्त गहूच मिसळतो. पहा, त्यावर स्वच्छ धुतलेले मातीचा घट्ट लाल लोकरीचा 9 वेढे देऊन ठेवावा. म्हणजे आपल्याकडं कलावा म्हणतो ना, लाल धागा, त्याचा वेढा चौरंगाला द्यायचा असतो. त्याच्यानंतर आपला तांब्यात तामण घ्यायचा, त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकायच्या. विड्याची 9 पाने व आंब्याच्या ढाळ्या लावायच्या. चौथ्या वेळेस घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उत्तरेकडे, बघा पूर्वेकडून उत्तरेकडे गंध लावायचा. घाटावर एका तांब्याचा किंवा अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून ठेवायचे. खालीलप्रमाणे जे काही मी सांगते त्या पूजा करायच्या. सर्व ओम सर्व स्वरूपे सर्वशे सर्वशक्ती समन्विते भये भयभयस्त्राही नो देवी दुर्गम देवी नमोस्तुते म्हणून आपण टाकास नमस्कार करायचा. देवीच्या टाकावर 16 किंवा एक वेळा श्री सूक्तचा अभिषेक करायचा. कधी देवीचा निद्रावस्थेत घालवायच्या अगोदर घटावर विड्याची 2 पाने, पूर्वेकडे देठ करून ठेवायचा. बघा, पूर्वेकडे देठ करायचा आणि आपल्याकडे तिची बाजू करायची. त्यावर देवीचा टाक झोपवून ठेवायचा. आपण श्रीसुक्ताचं पठण अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून हळदी कुंकू तिला लावून स्वच्छ विधिवत त्या जागी तिला झोपवायचा. पंचोपचार पूजा करायची. मग आपलं ध्यान मंत्र चालू करायचं. आता हे ध्यान मंत्र म्हणजे काय, तर शांत डोळे मिटून, तुमच्या पाठ असेल तर म्हणा, नसेल तर बघून म्हटला तरी हरकत नाही. नमो दैव्य महादैव्य शिवाय संततम नम नम प्रकृतें भद्राय नियता प्रणता स्मतामम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नम. ध्यायम ध्यायामी नमस्कारिणी समर्पयामी. पंचोपचार पूजा चालू करायची. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नम. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. आपण गंध म्हणजे पंचोपचार पूजा करतो ना, जेव्हा चंदन, अष्टगंध, हळदी कुंकू फूल वाहतो तेव्हा तेव्हा प्रत्येक गोष्टीला आपण हे म्हणायचं. जसे आपण पौर्णिमेचे पंचोपचार करताना जसं सुपारी गणपती बाप्पाला लावतो आणि जी जी गोष्ट म्हणतो तशा स्वरूपातच म्हणायचं आहे. खूप सोपं आहे. अलंकाररित्या अक्षदाम समर्पयामी. हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रवणी समर्पयामी. गंध लावा, अक्षदा व्हा, हळदी कुंकू व्हायचं. त्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नम. ऋतुकालोद्रवम पुष्पम समर्पयामी. फुले व्हावी. त्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेव्यं नम. धूपम अगर्पयामी. धूप दीप ओवाळायचा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नम. दीपम दर्शयामी. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नम. नैवेद्यम समर्पयामी. कोणताही गोड नैवेद्य, दूध, खडी साखर ठेवू शकताय. पूजेनंतर एक माळ घटावर खालील मंत्राने बांधावी. ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्गम त्वयि न्यस्तं स्तन्माने सिद्धिता भवम. पहिल्या दिवशी विडाच्या पानाची माळ बांधावी, आरती करावी देवीची. कोणती तुम्हाला देवीची आरती येत असेल, गायत्री मंत्र, आपल्या नित्यपुस्तकातली गायत्रीची आरती म्हणा किंवा मग दुर्गे दुर्घट भारीसुद्धा म्हणू शकता. रोज घटातील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करायची. टाकाला कसलाही स्पर्श करायचा नाही किंवा हात लावून हळदी कुंकू लावायचं नाही. लहान बाळ जातील जवळ ह्याची सर्व काळजी घ्यायची. कसलाही कर्कशा वादविवाद करायचा नाही याची काळजी पूर्ण घ्यायची. घटास माळ चढवावी व परत आरती करावी. 9 दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ दुर्गा सप्तशतीचे करा. याने तुमच्या घरातील सर्व शांती, सुखमय आरोग्य, धनलाभ होईल. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा.
अष्टमी नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटा ध्वनी करून कुलदेवीचा टाक घाटावरून उचलायचा. त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसूक्त अभिषेक व पंचोपचार पूजन करावे. त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावा. पुरणाच्या 21 दिव्यांनी महाआरती करावी. तुम्हाला जमत असेल 21 दिवे तरी चालेल, एक दिवा लावला तुपाचा तरी काही हरकत नाही. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सवाष्ण भोजन करावे व भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनास जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जन करावी. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानासोबत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, कुलदैवत व घरातील ज्येष्ठांना द्यावेत. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळावेत व पुरुषांनी टोपीखाली किंवा कानावर धारण करावे. घटाची माती आपल्या शेतात अथवा पवित्र ठिकाणी ठेवावी. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास होता है. बघा, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलीने विधी उत्तर जसं जसं सांगितले तसं तसं तुम्ही करा. आणि जर तुमच्या लक्षात नसेल आले तर ही संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये पाठवलेली आहे, तिथे जाऊन बघा आणि ते वाचन करून तुम्ही ह्या अशा विधी उत्तरच तुम्ही घटक स्थापना करा. अत्यंत फलश्रुती देणारी ही घटक स्थापना असते. देवीची आराधना मनापासून केली, दुर्गा सप्तशतीचे पठण जर करीत राहिला तर प्रचंड सेवेचा लाभ मिळतो. नुसते नवरात्रीत 9 दिवस दिवा दीप प्रज्वलित करणे म्हणजे सेवा नव्हे, बाकीच्या सेवा.